राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका कार्यकर्ता मेळाव्याला आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सचिव अविनाशदादा आदिक साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिलाच्या प्रदेशाध्यक्षा तथा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आणि या भागाचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब, मंचावर उपस्थित आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे साहेब, शिवाजीरावजी बनकर साहेब, ज्यांनी सहकार मंच म्हणून ज्यांची ओळख आहे ते मी ज्यांना अनेक दिवसापासून पाहतो गायकर साहेब, मंचावर उपस्थित राजेंद्र नागवडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, अनुराधाताई नागवडे, राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, जिल्हा कार्याध्यक्ष बबन वाळुंज, मंचावर बसलेले शरदराव चौधरी, डॉक्टर मनोजजी मोरे, अक्षयजी आभय, अशोकरावजी देशमुख, पुष्पाताई लहामटे, लहामटे गुरुजी, भानुदास तिकांडे, परबराव नाईकवडी व सर्व सन्माननीय समोर बसलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, तटकरे साहेबाच्या संकल्पनेतून एकच लक्ष विधानसभा क्षेत्र ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही संवाद यात्रा निघालेली आहे. लोकसभेच्या निकालाच्या नंतर बऱ्याच लोकांना वाटलं की राष्ट्रवादी काँग्रेसचा रिझल्ट काही एवढा चांगला नाही लागला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते थोडं खचले असतील, शांत बसतील असा बऱ्याच लोकांचा समज होता. पण ज्या भूमीत आपला जन्म झाला ती छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. या भूमीमध्ये आपल्याला लढायचं कसं आणि लढल्यानंतर जिंकायचं कसं हे आपल्याला महापुरुषांनी शिकवलेलं आहे. म्हणून निवडणूक झाल्या झाल्या लगेच आपल्या पक्ष संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांना बळ द्यावं या उद्देशाने तटकरे साहेबांनी ही यात्रा अहिल्यानगरपासून सुरुवात केली. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेली भूमिका, कार्यकर्त्याचं संघटन मजबूत करण्यासाठी आम्ही जाणार आहोत. पण निकालाच्या नंतर आपण सर्वजण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कधी कधी निकाल जे असे लागतात ते पुढचं आपलं काहीतरी चांगलं होण्यासाठी हा निकाल लागला की काय मला वाटतंय.
मी किरण लहामटे साहेबाला अनेक वर्षापासून बघतो साहेब. महाविकास आघाडीमध्ये आपलं सरकार असताना मी त्यांचं पाहायचं, आताही मी त्यांना पाहिलंय. ते ज्या ज्यावेळी मुंबईला येतात, आपली देवगिरीवरची बैठक झाली की ते लगेच म्हणतात मला मतदारसंघात जायचंय. मग रात्री 11 वाजता उद्या, 12 वाजता उद्या. मी त्यांना म्हणलं तुम्ही मुक्काम करत नाही का मुंबईमध्ये? ते म्हणले मी मुंबईत मुक्काम करत नाही, म्हणजे माझ्या मतदारसंघात खूप कामं राहतात. आता मला प्रश्न पडला होता, मतदारसंघाची काळजी आहे की वहिनीची भीती आहे? आमदार साहेबांना ते आपल्या भाषणामध्ये सांगावं, कारण असा आमदार आहे. पहिला आम्ही ऐकायचो एखाद्या आमदारानं 5 कोटीचा निधी आणला, एखाद्या आमदारानं 10 कोटीचा निधी आणला, जास्तीत जास्त आकडा किती राहायचा तर 100 कोटीपर्यंत आम्ही ऐकायचो. किरण लहामटे साहेबांचा ज्यावेळेस तालुका अध्यक्ष सांगत होते 1900 कोटी रुपयाचा निधी आणलाय. मी आमदार साहेबाचं अभिनंदन करतोच, पण आमदार साहेबाच्या पाठीमागे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा जे खंबीरपणे उभे राहिलं, मी त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो. कारण या तालुक्याचा विकास अनेक दिवसापासून थांबला होता. हा तालुका विकसित व्हावा, इथल्या भागाचे प्रश्न सुटावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच प्रयत्न केलेले आहेत. मला खात्री आहे जी चूक तुम्ही लोकसभेत केली आहे ती विधानसभेत तुम्ही करणार नाही, त्याची भरपाई तुम्ही विधानसभेत नक्की करून दाखवाल. मागच्या वेळी जे तुमचं लीड होतं ते मला विश्वास आहे की पुढच्या विधानसभेत ते दुपटीनं लीड असेल आणि लहामटे साहेब सर्वाधिक मतानं निवडून आले असा विश्वास मला तुमच्याकडून हवा आहे. लहामटे साहेबांचं काम कशा पद्धतीचं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, नवीन काही सांगायची गरज नाही. मागच्या वेळी ज्यावेळेस कोपरगावमध्ये त्यांनी भाषण केलं होतं तरी ते आम्हाला सांगितले, माझ्या घरी जर आलात तर माझी बायको तुम्हाला चहा देईल, म्हणजे माझ्या घरात नोकर सुद्धा ठेवलेला नाही. म्हणजे इतकं जनतेच्या प्रती कनेक्टिव्हिटी असलेले आमदार आहेत. आणि मला तुम्हाला सांगायचंय की अशा आमदाराला आपण पुढच्या काळामध्ये सर्वाधिक चांगल्या पद्धतीने निवडून द्यायचंय. लोक वेगवेगळे अफवा पसरवतील. आता निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणुकीमध्ये एक वेगळं नरेशन सेट करण्यात आलं, वेगळे अजेंडे सेट करण्यात आले. लहामटे साहेब, आपल्या भागामध्ये बराचसा आदिवासी समाज आहे.
दलित असतील, आमचे आदिवासी बांधव असतील, ह्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण करण्यात आली की भारतीय जनता पार्टी जर 400 पार गेली तर आमचं आरक्षण संपवून टाकेल, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं. मी इथं या स्टेजवरून सांगतो, भारतीय जनता पार्टी 400 पार जरी गेली असती आणि ब्रह्मदेव जरी खाली आला असता तर आरक्षण कोणी बदलू शकत नाही, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. हे जाणीवपूर्वक समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण व्हावं यासाठी अशा पद्धतीचं नरेशन सेट करण्यात आलं होतं. अविनाश दादा, असाच एक कार्यकर्ता मला भेटला होता, महाविकास आघाडीचा होता. तो म्हणला, तुम्हाला 400 पार कशासाठी पाहिजे? तर तुम्हाला 400 पार हे संविधान बदलण्यासाठी पाहिजे. मी त्याला प्रश्न विचारला, संविधान बदलणार म्हणजे नेमकं काय करणार? ते म्हणला, मला नाही माहिती, पण तुम्ही संविधान बदलणार. अरे संविधान बदलणार म्हणजे काय करणार? कायद्यामध्ये अनेक वेळा बदल झालेले आहेत, ते काँग्रेसच्या काळातही झालेले आहेत, परंतु जाणीवपूर्वक एखादी घटना पहिल्या सुरूच घडते आहे अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी करण्यात आलं. आणि मी तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान बदलणं एवढं सोपं कुणालाही नाहीये. म्हणून अशा भविष्यकाळामध्ये अफवांना बळी पडू नका. तिकडे तर मला वाटतंय साहेब, आपण इकडे आल्यापासून अफवा पसरवण्याचं ट्रेनिंग दिलं की काय मला वाटतंय. रोज एक जण उठतंय, काहीतरी अफवा पसरवत राहते. ते रोहित पवार नावाचे एक तुमच्या जिल्ह्यातले आमदार आहेत, ते काय म्हणले, ते पहिल्या महिन्यात येतात, अजित दादाचे 4 आमदार आमच्या संपर्कात आहेत. परत 8 दिवसाने येतात, अजित दादाचे 8 आमदार आमच्या संपर्कात आहेत. परत येतात, अजित दादाचे 12 आमदार आमच्या संपर्कात आहेत. आणि एका दिवशी रोहित पवारच दुसऱ्याच्या कोणातरी संपर्कात येतील. रोहित पवार एका दिवशी स्वतःसाठी पद मागतायत, त्यांचं स्वतःच्या पक्षात काय स्थान आहे त्यांना माहिती नाही. जयंत पाटील त्यांना काही पद देत नाहीत आणि ते सांगतात आमदार माझ्या संपर्कात आहेत. जयंत पाटलाला प्रश्न विचारला साहेब की रोहित पवारांच्या संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेसचे 12 आमदार आहेत. जयंत पाटील काय म्हणाले, रोहित पवार राष्ट्रीय नेते आहेत, ते त्यांच्या संपर्कात असू शकतात, मी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष, माझ्या संपर्कात कोणीही नाही. हे असे अफवा पसरवणारे लोक जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करण्याचं काम करतायत. मी तुम्हाला अकोलेमधून या मंचावरून सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही आमदार अजितदादाला सोडून जाणार नाही, ही खात्री मी तुम्हाला या मंचावरून सांगतो.
आपल्याला आपण जे काम केले ते काम इतकं केलेलं आहे, एकेका मतदारसंघात 2-2 हजार 3-3 हजार कोटीचा निधी आपण विकासाचा दिलेला आहे. आणि एवढं जर करून आपला आमदार त्यांच्या संपर्कात जात असेल तर तुम्हीच विचार करायची गोष्ट आहे की कशा पद्धतीच्या अफवा पसरवण्याचं काम करतायत. साहेब, निवडणुकीमध्ये अनेक आरोप झाले, अनेकावरती जाणीवपूर्वक टीका टिप्पणी करण्यात आली, आपल्यावरती सुद्धा आरोप करण्यात आले. आपल्यावरती काय आरोप केले की या लोकांनी विचारांशी गद्दारी केली आहे, या लोकांनी पक्ष फोडला, अशा पद्धतीचे आरोप केले. काल परवा तुमच्या नगर जिल्ह्यात महाविकास आघाडीची एक सभा झाली, जी पवार साहेब त्या सभेला उपस्थित होते. त्या सभेमध्ये जितेंद्र आव्हाड नावाच्या नेत्यांनी काय म्हणलं होतं की पवार साहेबांनी, अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई असतील, भुजबळ साहेब असतील, या नेत्यांना 4 वेळेस भारतीय जनता पार्टी सोबत चर्चेसाठी पाठवलं होतं. सत्तेत जायचं की नाही जायचं ही चर्चा करण्यासाठी या 4-5 जण नेत्यांना 4 वेळा पाठवलं होतं. पवार साहेबांनी 4 वेळा पाठवलं आणि 5व्या वेळेस पवार साहेब अर्ध्या वाटेत त्यांच्यासोबत गेले आणि अर्ध्या वाटेतून त्यांना पुढे पाठवलं आणि साहेब पुढे निघून आले, मागे निघून आले. मग आता माझा मायबाप जनतेला प्रश्न आहे, जर भारतीय जनता पार्टी सोबत आपल्याला जायचंच नव्हतं, भारतीय जनता पार्टीची आणि आपली विचारधारा वेगळी होती, तर माझा प्रश्न आहे, या 4 नेत्याला चर्चेला कशाला पाठवलं? आणि चर्चेला पाठवल्याच्या नंतर तुम्ही अशा नेत्याला माघारी या म्हणताय ज्या नेत्याचा या महाराष्ट्रामध्ये ओळख आहे, एखाद्या शत्रूला असेल की मित्राला असेल, शब्द दिला की शब्द पाळणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख आहे. अजितदादाने जर शब्द दिला असेल तर तो पूर्ण करून दाखवण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. मग शब्द दिलेला पाळणारा नेता चांगला की शब्द देऊन वापस या म्हणणारा नेता चांगला, आता हे मायबाप जनतेने ठरवलं पाहिजे. आपण एखाद्याला शब्द दिलाय तर तो पाळलाच पाहिजे. मग असे अनेक नेते आहेत जे जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करण्याचं काम करतायत. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण आपल्याला जे या भागामध्ये कमी मताधिक्य मिळाले ते मताधिक्य अधिक जास्त मिळवण्यासाठी आपल्या सर्वांना बूथवरती जाऊन काम करावं लागेल. कृष्णा, तुम्ही असाल, बबन असाल, राष्ट्रवादी युवक काँग्रेसची जबाबदारी तुमच्याकडे. तुम्ही या भागामध्ये आमदार साहेबांच्या मान्यतेने त्यांना सोबत घेऊन प्रत्येक गावात जाऊन राष्ट्रवादी युवक काँग्रेसची शाखा काढण्याचं काम तुम्हाला भविष्य काळामध्ये करावं लागेल. प्रत्येक गावात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे जे अजितदादावर प्रेम करणारे आहेत असे 10 कार्यकर्ते, 20 कार्यकर्ते तुम्हाला घडवावे लागतील. आणि मला विश्वास आहे की तुम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचे कार्यकर्ते घडवून आपलं जे मताधिक्य कमी झाले ते अधिक मताधिक्य येणाऱ्या विधानसभेला तुम्ही चांगल्या पद्धतीने मिळवाल हा विश्वास व्यक्त करतो. द्याल ना?
द्याल की नाही? अरे आमदार साहेबाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्याल की नाही? आता मी घोषणा देतोय, माझ्या पाठीमागे घोषणा द्यायची आहे आणि हात वर करून द्यायचे आहे. ज्याचा हात खाली आहे ते समजून जायचं काटावर आहे. त्याच्यामुळे मी घोषणा दिल्याच्या नंतर हात वर करून घोषणा द्या आणि घोषणा देऊन मी माझं भाषण संपवतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा. अजित दादा आगे बढ़ो, तटकरे साहेब आगे बढ़ो, किरण लहामटे साहेब आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.